जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची. मित्र हो, जशा लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या तसा आरक्षणाचा मुद्दा पुन्हा एकदा नव्यानं वर आला. कारण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्यांना मराठ्यांचा प्रभाव काही पडणार नाही किंवा या आरक्षणाचं फलित काहीही होणार नाही असं ज्यांनी गृहीत धरलं होतं त्यांच्या पायाखालची वाळू सरकली म्हणण्यापेक्षा ते 42वरून 17वर आले केवळ आरक्षणाच्या मुद्द्यामुळे. म्हणूनच आता नव्याने भाजपाचा डाव आणि पाठविले वडापाव या उक्तीप्रमाणे नवीन समीकरण तयार झालं आहे. राज्यामध्ये जातीय दंगली घडवायच्यात हा भाजपचा मेगा प्लॅन आहे. त्याबद्दल आपण सविस्तर जाणून घेऊयात. मित्र, मागच्या 8-10 महिन्यापासून जालना जिल्ह्यातील आंतरवाली सराटी येथे मनोजदादा जरांगे पाटील यांचं 4 वेळा आमरण उपोषण झालं. काही काही वेळेस उपोषणामध्ये त्यांची प्रकृती एवढी गंभीर झाली, त्यांच्या नाका तोंडातून रक्त आलं. पण या उपोषणास्थळी 2 व्यक्ती आल्या नाहीत. बाकी सरकारच्या असोत, विरोधी पक्षाच्या असोत किंवा सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी असोत, ते त्या उपोषणस्थळी भेट द्यायला आले. पण महाराष्ट्राचे विद्यमान गृहमंत्री देवेंद्र फडणवीस व ज्यांना आपण अतोनात प्रेम दिलं असे प्रीतम मुंडे यांनाही निवडून दिलं, पंकजा मुंडेलाही निवडून दिलं, त्यांनाही मंत्री केलं होतं, धनंजय मुंडे यांनाही मंत्री केलं. पण या आरक्षणादरम्यान देवेंद्र फडणवीस पाठोपाठ पंकजा मुंडे कधीही आंतरवाली सराटीत आल्या नाहीत किंवा साधी एखादी भेटही त्यांनी घेतलं नाही किंवा आरक्षणावर बोलावं तसं बोलल्या नाहीत. फक्त आम्हाला विरोध नाही एवढीच भूमिका त्यांनी घेतली. पण आता मनोजदादा जरांगे पाटील ज्याप्रमाणे म्हणतात की हे सरकार पुरस्कृत आंदोलन आहे, त्याचीच बात म्हणून सांगतो, आत्ता मात्र 6व्या दिवशी किंवा 5व्या किंवा 6व्या दिवशी पंकजा मुंडेला ताबडतोब आंतरवाली सराटीजवळचं वडी कोदरी गाव दिसलं. कारण तिथं लक्ष्मण हाके धनगर समाजाच्या आरक्षणाला बसलेले, आरक्षणाच्या बचावासाठी उपोषणाला बसलेले आहे.
विचार करा, जातीसाठी माती खाणारे नेते किती विचित्र असतात. कारण आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे वंजारी समाजाला 2% आरक्षण वेगळ्या प्रवर्गामध्ये आहे. त्यांचा या ओबीसी आरक्षणामध्ये कुठल्याही प्रकारे हस्तक्षेप होत नाही किंवा धनगर समाजाचं जे लक्ष्मण हाके आंदोलन करत आहेत त्यांचाही प्रवर्ग वेगळा 3.5% आहे. त्यांच्याही आरक्षणाला मराठा आरक्षणाचा अजिबात धक्का लागत नाही. तरीसुद्धा हे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपनं जातीय दंगली घडवण्यासाठी, मित्र हो, मला आवर्जून मराठा नेत्यांना सांगावं असं वाटतंय की आम्हा विस्थापित मराठ्यांचे प्रस्थापित मराठी नेते कधीही आमच्या बाजूनं रोखठोक बोलत नाहीत, पण हे जातीवादी लोक मात्र त्यांच्या समाजाबरोबर अक्षरशः राहतात. उदाहरणादाखल घ्यायचं असेल तर तुम्ही एखाद्या जिल्ह्याचा पालकमंत्री जरी घेतला, समजा उदाहरणार्थ बीडचे पालकमंत्री धनंजय मुंडे आहेत, तर तिथं ग्रामसेवकापासून ते तलाट्यापासून होता होईल तिथपर्यंत, शाळेच्या हेडमास्टरपासून PSI पासून किंवा कलेक्टर, CEO, BO किंवा आपल्याच ऐकण्यातले अधिकारी कसे असतील याकडे लक्ष देतात. यावरून लक्षात येईल तुमच्या की यांना जातीयवाद किती यांच्या मनात भिनलेला आहे. इकडे सामाजिक कार्यक्रम सांगून हे अजिबात समाजाची सेवा करत नाहीत. यांचं 99% राजकारण आणि 1% समाजकारण असं यांचं धोरण आहे. दुसरी गोष्ट सांगायची, आंदोलन करणं प्रत्येकाचा लोकशाहीने दिलेला अधिकार आहे. आम्ही त्या आंदोलनाबद्दल काही म्हणणार नाहीत. आंदोलन आम्हीही करू, त्यांनीही करावं, उपोषण कोणीही करू शकतो. परंतु आत्तापर्यंत मराठा समाजानं असो किंवा ओबीसी समाजानं असो, थोडं डोळ्यात अंजन घालावं आणि पाहावं की ज्या ज्या वेळेस जरांगे पाटलांनी उपोषण केलं, कधी अन्नत्यागाचं उपोषण असेल तर कधी अन्न आणि पाणी दोन्ही त्याग करून केलेलं उपोषण असेल किंवा एखाद्या वेळेस अन्न पाणी त्याग करून दवाखान्यातील सुविधा न घेणे म्हणजे उपचार न घेणे असं आंदोलन असेल, तर त्या त्यावेळी मनोजदादा जरांगे पाटलांना तिसऱ्या ते चौथ्या दिवसापासून बाथरूमला जायचं असेल किंवा आणखी कुठं उठायचं असेल तर त्यांना दोन माणसे धरायला लागत होते. पण आज सहाव्या दिवशी स्टंटबाज नेते म्हणवणारे लक्ष्मण हाके हे फाड फाड उठून, मग ते चंद्रकांत खैरे असोत, धनंजय मुंडे असोत, पंकजा मुंडे असोत किंवा आणखी कोणीही जी भेटायला आलेलं शिष्टमंडळ असो, यांच्यासमोर फाड फाड बोलतात. याचा अर्थ खरंच हे उपोषण करतायत का?
की उपोषणाच्या नावाखाली फक्त एका ठिकाणी बसून सरकारला यांना उपोषण दाखवायचे. जो माणूस 24 तास, 48 तास, 72 तास किंवा 4 दिवस उपाशी राहतो, त्या माणसाच्या तोंडून शब्द फुटत नाही. की आत्तापर्यंतच्या अण्णा हजारेचं उपोषण पहा, मनोजदादा जरांगे पाटलाचं उपोषण पहा किंवा आणखीनही कोण्या समाजाने जे प्राणांतिक उपोषण केलेले आहेत त्या उपोषणामधून पहा. त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल की लक्ष्मण हाकेचं हे उपोषण उपोषण नाहीये, खाऊन पिऊन उपोषण आहे. पण सरकारनं विधानसभेच्या तोंडावर मुद्दाम मराठवाड्यामध्ये, ज्या मराठवाड्यातल्या मनोजदादा जरांगे पाटलावर SIT लावली, त्याच मराठवाड्यानं भारतीय जनता पार्टीचा सुपडा साफ केला. याचा राग मनात आणून हे भारतीय जनता पार्टी पुरस्कृत आंदोलन त्यांनी उभं केलं आहे आणि त्यांना यातून जातीय दंगली पुन्हा घडवायच्या आहेत, त्यासाठी त्यांनी हे आंदोलन उभं केलं आहे. दुसरी गोष्ट, आता आपण जरांगे पाटलाच्या मागण्या जर मान्य केल्या तर आपण तोंडावर पडू किंवा आपली नाचक्की होईल, आपण लोकसभेला पराभूत झालो म्हणून मागण्या मान्य केल्या असं होईल, म्हणून कळीचा मुद्दा उचलण्यासाठी मुद्दाम होऊन देवेंद्र फडणवीस, छगन भुजबळ यांनी हे उचकाऊ नेते, स्टंटबाज नेते उपोषणाच्या माध्यमातून पुढे केले आहेत. आणि तुम्हाला जर त्याच्या अपेक्षाच पाहायच्या असतील तर तुम्हाला मी एक शॉर्टमध्ये सांगतो कोणाच्या अपेक्षा कशा असतात. उदाहरणार्थ छगन भुजबळ आज महाराष्ट्रामध्ये मंत्री आहेत, पण त्यांना राज्यसभेची खासदारकी हवी आहे आणि केंद्रामध्ये मंत्रिपदावर जायचे. पंकजा मुंडे बीडमधून आज पराभूत आहेत, पण त्यांना सुद्धा राज्यसभेची खासदारकी हवी आहे आणि मोदी मंत्रिमंडळात समाविष्ट व्हायचे. महादेव जानकर परभणीमधून पराभूत झालेत, पण त्यांना विधान परिषदेवर जाऊन मंत्रिपद हवंय. पडळकर आमदार आहेत एक मात्र, त्यांना सुद्धा मंत्रिपद पाहिजे. आणि प्रकाश शेंडगे ज्यांना जेमतेम 500 ते 700 मतं लोकसभेमध्ये पडले, आपलं स्वतःचे डिपॉझिटही वाजवता आलं नाही, त्यांना सुद्धा विधान परिषदेवर आमदार म्हणून जायचे. आणि उरले आता लक्ष्मण हाके, यांनाही माढ्यामध्ये 500 ते 700च्या वर मतं पडले नाहीत, नोटापेक्षा कमी मतं पडलेत, पण स्टंटबाजी करून विधान परिषदेवर जाऊन आमदार व्हायचे आणि मंत्री व्हायचे. पहा, शा झाल्या यांच्या अपेक्षा. आणि मनोजदादा जरांगे पाटलांना कोणाचे पैसे नकोत, कोणती आमदारकी नको, खासदारकी नको. ती व्यक्ती सरळ सरळ सांगते, राजकारण माझा मार्ग नाही, राजकारण आम्हाला करायचं नाही. आमची अपेक्षा एकच, मराठा समाजातल्या गोरगरिबाच्या मुलाचं कल्याण व्हावं आणि त्यासाठी ओबीसीतून आरक्षण मिळावं, ही मनोजदादा जरांगे पाटलाची अपेक्षा आणि ह्या स्वार्थी नेत्यांच्या तुम्हाला आता सांगितलेल्या अपेक्षा. यावरून मित्र हो, तुम्हाला काय वाटते? भाजपचा डाव आणि त्यासाठीच विरोधात पाठवले वडापाव, बरोबर ना? ठीक. जय जिजाऊ, जय.